गरुडाचे पायी ठेवी वेळो वेळा डोही, वेगी आणावा तो हरी मज दीना ते उद्धारी. पाय लक्ष्मीच्या हाती तिसी यावे काकुलती, वेगी आणावा तो हरी मज दिना ते उद्धारी. तुका म्हणे शेषा जागे करा ऋषिकेशा, वेगी आणावा तो हरी मज दीना ते उद्धारी. महायोग पीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दान्तुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन.
हे दुसरे चरणा संताचे या, दुसरे चरणा संताचे या, त्यांच्या कृपादाने कथेचा विसारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
ओ
त्यांच्या कृपादाने
विस्तारू
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो.
हो
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
दुसरे चरण संताचिया.
दुसरे चरण संताचिया.
ज्ञानेश ज्ञानमूर्तींच साक्षात प्रेम स्वरूपिणीं नामदेवं च दयामूर्ति श्री एकनाथं हरिं प्रियं वैराग्यस्य परामूर्ति श्री तुकाराम जगद्गुरुं नीलकंठ गुरुभक्त नमामि संत पंचकम. हे धन्य तेरी माया है जग में, दुनिया के रखवाले, शिवशंकर भोले भाले, भोले बाबा डमरू वाले। शिवशंकर भोले भाले, भोले बाबा डमरू वाले।
शिवशंकर भोले भाले, बाबा डमरू वाले।
म्हणा सर्वजण
शिवशंकर भोले भाले, भोले बाबा डमरू वाले।
ओम शिव ओम शिव परात परा शिव ओंकारा शिव शरणम, ओंकारा शिव शरणम। ओम शिव ओम शिव परात परा शिव ओंकारा शिव शरणम, ओंकारा शिव शरणम। हे धन्य हे धन्य हे धन्य तेरी माया है जग में दुनिया के रखवाले। शिव शंकर भोले भाले, भोले बाबा डमरू वाले। शिव शंकर भोले भाले, भोले बाबा डमरू वाले।
शिवशंकर भोले भाले, भोले बाबा डमरू वाले। शिवशंकर भोले भाले, भोले बाबा डमरू वाले।
काशी विश्वेश्वर भगवान की वेताळेश्वर भगवान की जय।
जय।
गरुडाचे पायी ठेवी वेळो वेळा डोही, वेगी आणावा तो हरी मज दिना ते उद्धारी. अनंत कोट ब्रह्मांड नायक अकारण कारण वरुणालय अखिल गुण निधान जगत आधार रुक्मिणी प्राण संजीवन दिनानाथ श्री पंढरीश पांडुरंग परमात्मा तथा भगवंताच्या आसार निस्सीम अनुकंपेन ग्रामदैवत भगवान वेताळेश्वरांच्या ह्या पवित्र आणि पावन दरबारामध्ये, ग्रामदैवत पवनतनय हनुमंतरायांच्या ह्या पवित्र आणि पावन सानिध्यामध्ये सुरू असलेली आपली ही भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताहाची परंपरा आणि अशा ह्या नामसप्ताहाला आज प्रारंभ होतोय. नागपंचमीच्या पवित्र आणि पावन अशा प्रभावरती ज्या नामसप्ताहाचा प्रतिवर्षी प्रारंभ होत असतो, याही वर्षी सर्व संयोजक मंडळाच्या माध्यमातून या नामसप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. गेले 182 वर्षापासून सुरू असलेल्या नामयज्ञाचं हे 183व्या क्रमांकाचा आसारा वर्ष आहे महाराज. म्हणजे मला वाटतं किमान आसारा 4 ते 5 पिढ्यांचा आसारा पक्व परमार्थ ज्या गावामध्ये आपल्याला पाहायला भेटतो, असा आपला आसार या ठिकाणी श्री क्षेत्र गुंजाळवाडी. आणि अशा पवित्र पावन श्री क्षेत्रामध्ये पूजनीय वंदनीय आदरणीय प्रातस्मरणीय महान आचार्य शिवभक्त परमश्रद्धे आदरणीय बन्सी बाबा गुंजाळ असेल, आदरणीय हरिभक्तीपरायण सूर्यभान बाबा गुंजाळ त्या ठिकाणी असेल, तदनंतर परमश्रद्धे आदरणीय हरिभक्तीपरायण गुरुस्थानी असणारे उद्धवजी महाराज बिराजदार असतील, यांचं गोड असं मार्गदर्शन आपल्याला या नामसप्ताहाच्या माध्यमातून प्राप्त आहे. थोडेसे भोंगे कमी करा बोलले. तत्संबंधानं सगळ्या ग्रामस्थांचं त्याच्यामध्ये सुंदर असा आसरा काय आहे, यथोचित असं सहकार्य आहे. सगळे ग्रामस्थ या ठिकाणी एकत्रित येतात मायबाप, आणि त्या माध्यमातून हे दिव्य कार्य आपण पूर्णत्वाला नेत असतायत. आजची हरिकीर्तन सेवा शृंगारित करत असताना एकाहून एक बळी महाराज श्री खरी अर्थानं उपस्थित आहे. काय द्यावे त्यासी भावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. गोड असे गायनाचार्य आदरणीय हरिभक्तीपरायण धनंजयजी महाराज देशमुख असेल, तदनंतर आदरणीय हरिभक्तीपरायण गायनाचार्य महादेवजी महाराज त्यांच्या चरणारविंदावरती खऱ्या अर्थानं मी महादेवजी महाराज हजारे त्यांच्या चरणारविंदावरती मी नतमस्तक होतो. आपल्यात असणाऱ्या परिसराचं खऱ्या अर्थानं भूषण आदरणीय हरिभक्तीपरायण भारत महाराज गुंजाळ सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या चरणारविंदावरती नतमस्तक होतो. आपल्या खांद्यावरती भगवत संप्रदायाची पताका घेऊन भगवत संप्रदायाचं दिव्य कार्य करणाऱ्या आमच्या आसाऱ्या भगिनी आदरणीय हरिभक्तीपरायण मायाताई महाराज साबळे त्या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांना सुद्धा विशेषत्वानं आपण धन्यवाद दिले पाहिजे. आदरणीय हरिभक्तीपरायण अनिताताई महाराज जाधव यांच्या आसारा वारकरी शिक्षण संस्थेतील आसारे हे सर्व आसारे छोटे छोटे महाराज सर्व आसारा त्या ठिकाणी बालिका त्यांच्या चरणारविंदावरती मी नतमस्तक होतो. कार्यक्रमाला लाभलेले गोड असे विनेकरी तुळशी वृंदावनाची सेवा करणाऱ्या माताजी दक्ष आसारे दोनही चोपदार हा आवाज आपल्यापर्यंत पोहोचवणारे कार्यक्रमाला लाभलेले गोड असे आसारे साऊंड सिस्टम आणि ज्यांचा गोड मृदंग आपण खऱ्या अर्थानं सर्वजण या ठिकाणी श्रवण करतो. खरं तर त्यांचा मृदंग ऐकल्यानंतर असं वाटतं त्यांना अभिषेक घालावा असे आदरणीय हरिभक्तीपरायण अभिषेकजी महाराज जगदाळे या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांच्या चरणारविंदावरती मी नतमस्तक होतो. आमच्याबरोबर आलेले आदरणीय मोहन महाराज या ठिकाणी गोड असे हार्मोनियमचे साथ करतायत, त्यांनाही विशेषत्वानं आपण धन्यवाद दिले पाहिजे. या सर्व कार्यक्रमाचं संयोजन आणि आयोजन करणारे आपल्या गावातील असे लोकनियुक्त सरपंच आदरणीय नरेंद्र भाऊ त्यांना सुद्धा विशेषत्वानं धन्यवाद आहे मायबाप. आणि आजच्या असणाऱ्या हरिकीर्तन सेवेचा असणारा ज्यांनी पूजन खऱ्या अर्थानं स्वीकारलं स्वर्गीय श्री नरेंद्र त्र्यंबक नवले यांच्या आसारा स्मरणार्थ आदरणीय आसाऱ्या मंगल नरेंद्र नवले तथा आदरणीय आसारा तांबे मॅडम यांनी आसार आजचं या ठिकाणी हे संतपूजन स्वीकारलेलं आहे. त्यांना सुद्धा विशेषत्वानं आपण धन्यवाद देऊया. सर्वांच्या चरणारविंदावरती नतमस्तक होत असताना गोस्वामीजींचे एक चौपाई म्हणतो बरं. आणखीन थोडे भोंगे कमी करा, भोंगे थोडे कमी करा. एक चौपाई गोस्वामीजींची म्हणतो बरं. सिया राम मय सब जग जानिए, करहु प्रणाम जोरी जुग पानी. हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम से प्रगट होई मैं जाना. जय सिया राम बोलो जय म्हणा सर्व. जय सिया राम
बोलो जय सिया.
हो. हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम से प्रगट होगी मैदाना. सिया राम मय सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जुग पानी. प्रभु रामचंद्र भगवान की. ज्ञानमाता विद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा एकदा प्रेमानं टाळी वाजवा म्हणा आहे. या कार्यक्रमाचा प्रत्येक क्षण न क्षण टिपून ठेवणारे सुंदर असे छायाचित्रणकार, सुंदर असे आसारे फोटोग्राफर, त्यांना सुद्धा विशेषत्वानं धन्यवाद आहे. हरी चिंतनासाठी निवडलेला अभंग फार सुंदर आहे आणि मला वाटतं जो जो श्रोतृवर्ग या पवित्राच्या भक्तिमंडपामध्ये उपस्थित आहे. हा अभंग सर्वांच्या आसारा पाठांतरातील आहे. बरं, भगवत दर्शनाची अंतकरणामध्ये आसारी लालसा, त्या भगवत दर्शनाची अंतकरणामध्ये आसारी जिज्ञासा, भगवत दर्शनाची अंतकरणामध्ये असणारी उत्कंठा तुकोबाराय अभंगाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं व्यक्त करत आहे. मायबाप, असा भगवंत प्राप्त व्हावा म्हणून जगद्गुरु तुकोबाराय प्रथम विनंती करतायत, गरुडाचे पायी ठेवी वेळो वेळा डोही. आणि अशा गरुडाला विनंती तुकोबाराय करत असताना त्या गरुडाला तुकोबारायांचं सांगणं आहे, वेगी आणावा तो हरी मज दिना ते उद्धारी. गरुडानं सांगितलं, मी भगवंताला आणण्यासाठी खरी अर्थानं समर्थ आहे, पण भगवंताचे पाय असणाऱ्या ज्या लक्ष्मी मातेच्या हातामध्ये आहे, तुम्ही लक्ष्मी मातेला काकुलती या. पाय लक्ष्मीचे हाती तिसी यावे काकुलती, वेगी आणावा तो हरी मज दिना ते उद्धारी. आणि मग तुकोबाराय आता लक्ष्मी मातेचं आव्हान करू लागले. लक्ष्मी मातेच्या अंत जवळ आपल्या अंतकरणातील भाव व्यक्त करू लागले. आणि मग लक्ष्मी मातेनं सांगितलं, जगात अनायक आता झोपलेला आहे आणि असा जगात अनायक शेषावरती झोपलेला आहे, तुम्हाला एक काम करावं लागेल, त्या शेषाला विनंती करावं लागेल. तुका म्हणे शेषा जागे करा ऋषी केशा, वेगी आणावा तो हरी मज दिना ते उद्धरी. आज आपल्याला सर्वांना शेषालाच विनंती करायची आहे मायबाप, सर्वांना शेषाला विनंती करायची आहे, कारण आजची जी तिथी आहे ती म्हणजे आसारे श्रावण शुद्ध आसारे पंचमी आहे, म्हणजे आज नागपंचमी आहे. आणि म्हणून या अभंगाची निवड मी खऱ्या अर्थानं केलेली आहे. बरं, तुका म्हणे शेषा आणि जागे करा ऋषिकेशा, असा ह्या अभंगाचा असारा सरळ भाव मी आपल्यासमोर मांडण्याचा काय केला प्रयत्न या ठिकाणी केला मायबाप. आपल्या गावातील आसार हे पारमार्थिक वातावरण फार दिव्य आहे. बरं, फार दिव्य आहे. इथं प्रवेश केल्यानंतर असं वाटतं एखाद्या राजवाड्यामध्ये आपण प्रवेश केला की काय, इतकी दिव्यत्व आपण या ठिकाणी खरी अर्थाने निर्माण केलेलं आहे. आणि गावातील मंदिराबद्दल त्या ठिकाणी काय बोलावं मायबाप, खरं तर मला वाटतं परिसरामध्ये शोधून सुद्धा अशी मंदिरं आपल्याला सहजासहजी पाहायला भेटणार नाही. ज्या ज्या भाविक भक्तांनी या मंदिराच्या कामामध्ये खऱ्या अर्थानं परिश्रम घेतले असेल, ज्यांनी तनमन धनानं सहकार्य केलं असेल, ते सर्वजण खऱ्या अर्थानं भाग्यवान आहात मायबाप. अरे आपण जर कोटीचा जरी बंगला बांधला, कोटीचा जरी बंगला बांधला तर मला वाटतं ज्या वेळेला आपलं इहलोकीचा प्रवास संपन्न होतो त्यावेळेला त्या बंगल्याचा वारसदार बदलतो मायबाप. पण आपण मंदिराच्या कामामध्ये जर दान धर्म जर कराल, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत असणार ते दान आपल्याच नावे त्या ठिकाणी असणार आहे. म्हणून सर्वजण आपण खऱ्या अर्थानं काय आहात, भाग्यवान आहात मायबाप. आणि आजची असणाऱ्या त्या ठिकाणी परंपरा आल्याबरोबर आम्हाला आदरणीय सरपंच साहेबांनी सांगितले बरं, आजच्या प्रथम दिनी मातृशक्ती काय करतात, आपल्या घरून आसारी पुरणपोळी घेऊन येत आहेत बरं. म्हणजे प्रारंभच आसारा कसा होतो, गोड आपला आसारा त्या ठिकाणी प्रारंभ होतो महाराज. सगळ्या मातृशक्तीच्या चरणारविंदावरती सुद्धा मी काय होतो, नतमस्तक होतो. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे आणि अभंग असताना फार सुंदर आहे. आणि ह्या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबाराय भगवत प्राप्तीची, भगवत दर्शनाची आसारी लालसा आपल्यासमोर खरी अर्थानं प्रगट करत आहे. खरं तर आपल्याला हा मानव देह मिळाला ना मायबाप, ऐका सर्वजण, या मानवी देहाचा आसारा त्या ठिकाणी आपण श्रेष्ठत्व केव्हा तरी समजून घ्यावं, याचा आसारा श्रेय आपण केव्हा तरी समजून घ्यावं. आपल्याला मिळाला मायबाप, कधीतरी आपण विचार करावा, मी कुठून आलोय, मला जायचं कुठं आणि माझा आसारा त्या ठिकाणी गंतव्य काय असावं. प्रत्येकानं काय करावा, विचार करावा. खरं तर या नरदेहाचा विचार मांडत असताना अनेक साधू संत मायबापांनी विचार मांडला बरं. दुर्लभम त्रयमेवेतत् देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्व मुमुक्षत्व महापुरुष संश्रया. विवेक चुडामणी ग्रंथामध्ये आद्य जगद्गुरु श्रीमद शंकराचार्य वर्णन करतायत मायबाप. काय वर्णन करतायत? तीन गोष्टी दुर्लभ सांगितल्या महाराज, मनुष्यत्व, मुमुक्षत्व आणि महापुरुष संश्रया. हा जीवनामध्ये सत्पुरुषांचा संग प्राप्त होणं सुद्धा काय सांगितलं, दुर्लभ सांगितलं बरं. ऐका, काही गोष्टी आपल्याला पुरुषार्थांना प्राप्त करून घेता येतील मायबाप, पुरुषार्थांना गोष्टी प्राप्त करून घेता येतील, परंतु असणारा सत्संग आणि त्यानंतर असणारी मुमुक्षता आणि त्यानंतर असणारा मानव देह हा आपल्याला मोठ्या भाग्यानं प्राप्त होत असतो महाराज. पुरुषार्थांना काय मिळेल? निपट निरंजनलाल स्वामींचा एक दोहा फार सुंदर आहे बरं. काय मिळेल पुरुषार्थानं? पुरुषार्थानं गेलेली माता मिळेल महाराज. ती माता प्राप्त झाली कोणाला? परशुरामजींना. अरे पुरुषार्थानं गेलेले वडील प्राप्त होतील, वडील प्राप्त झाले नचिकेताला. अरे पुरुषार्थानं गेलेला मुलगा प्राप्त होईल, मुलगा प्राप्त झाला होता संदीपनी ऋषींना. अरे पुरुषार्थानं गेलेले भाऊ प्राप्त होतील, भाऊ प्राप्त झाले होते धर्मराजाला. एवढंच नाही मायबाप, पुरुषार्थानं गेलेलं राजवैभव सुद्धा प्राप्त होईल, पण सत्संग हा असणारा भगवंताच्या कृपेशिवाय प्राप्त होत नाही बरं. आता दोहा ऐका बरं. तात मिले पुनि मात मिले सुत भ्रात मिले जुबती सुखदाई, राज मिले गजराज मिले सब साज मिले मन वंचित पाही. अरे लोक मिले विधि लोक मिले सुर लोक मिले वैकुंठ ही जाई. सुंदर.
गजर माऊलीचा गजर.